C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
काल buldana जिल्ह्यातील पातुर्डा गावात राज्यव्यापी शेतकरी हक्क परिषद पार पडली. या परिषदेत बच्चू कडू, महादेव जानकर, दीपक केदार उपस्थित होते. यावेळी बच्चू कडू यांनी शेतकऱ्याला आपण जर विचारलं की तुला काय येतं तर त्याला काहीच येत नाही, मग आत्महत्या का करतो? अरे आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून टाक, असा संताप बच्चू कडू यांनी व्यक्त केला.
म्हणजे चारोही तरफ त्या शेतातलं धान्य हातात येपासून आणि हातातलं विकेपर्यंत वांदा आहे रे तुमचा. पण संख्या तुमची जास्त, वांदा तुमचा जास्त आहे. थोडं तपासा, रात्रभर विचार करा. तुम्हाला जमत नसेल तर हुशार बायको असेल तर तिला तरी विचारा. नाही तुमच्या अजून आटोक्यात आलाच नसेल गेम तर बायकोले तरी विचारा, तुमच्यापेक्षा ते बरी आहे. आणि ते जमत नसेल तर बैलाचं वागणं तरी लक्षात घ्या, का ते मागून गेलं तर लात मारते, समोरून घेतलं तर शिंगावर घेते. तुम्ही कोणालाच काहीच करत नाही. च्या मायाची खटखट. तुमच्यापेक्षा तर बैल बरा आहे रे, तुमचा बैल बरा, त्याला लात तरी मारता येते, तुम्हाला काहीच करता येत नाही राव. मी सभा बऱ्याच जणांना विचारतोय, बच्चू पुरा महाराष्ट्रभर फिरलोय, अरे जर आपला कापूस तीन हजाराला विका लागला तर काय कराल तुम्ही? आता ते तीनशे आल्यावर काय करणार आहे? मागणी घ्यावं का काय करावं? लढायला तीनशे तीनशे साठ दिवस आहे, अडीचशे दिवस काम करतो शेतात आपण, फार मेहनत घेतो. पण त्या शेताच्या मेहनतीला जर दाम लागत असेल तर पंधरा दिवस रस्त्यावर यावं लागेल तरी जमते का? पंधरा दिवस जेवढी मेहनत शेतात करताना त्याची वन पर्सेंट आंदोलनात मेहनत करा. आणि आम्ही तुम्हाला राजकारण मतं मागायला नाही येणार, तो काही डोक्यात घेऊ नका का बच्चू कडू मतासाठी करतोय, बिलकुल नाही. आज तर एखाद्या पार्टीत जाऊन जमून टाकलं असतं. गुवाहाटी गुवाहाटी एवढं नाव ब-, बदनाम केलं का जसा काही सहाचा हिंदुस्थानातला पहिलाच माणूस तिकडे गेला. पण हे तुम्हाला माहित नाही, त्या एका जाण्यामुळं माझ्या दिव्यांगाचं जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय निर्माण. आज अडीच हजार रुपये महिना आहे. पैशाची लढाई धर्मभेद और जातीभेद की नहीं है, ये अर्थभेद की लढाई है. पैशासाठी लढावं लागणार आहे. पैसा है तो सब कुछ है, सगळं येतं आता पैशात, काही कमी नाही पडत. मग आमचाही बंगला होईल, आमचीही गाडी होईल, पण ते पैशाची लढाई लढावं लागेल. आम्ही पैशाची लढाई जिंक जिंकलो आहे दिव्यांगांची. सात दिवस उपोषणाला बसलोय आणि सात दिवसानंतर जेव्हा सहाशे रुपये महिना होता त्या दिव्यांगाचा, तेव्हापासून लढतोय. हजार केला, पंधराशे केला, दोनशे गुन्हे दाखल आहे फक्त दिव्यांगासाठी.
मला आमदार म्हणायचे की तू काय याच्यासाठी लढतोय, एक ग्रामपंचायत सदस्य निवडून याची ताकद नाही राजकीय यांची, आणि कशाला लढायचं? म्हटलं सगळं काम राजकारणासाठी नाही केलं पाहिजे, काही कामं आशीर्वादासाठी करता आले पाहिजे. ते काम आम्ही आशीर्वादासाठी करतो. आणि म्हणून ही तुम्ही समजून घ्या, ह्या पैशाच्या लढाईत जात पात धर्म पंथ पार्टी मदत आणू नका, शेतकरी म्हणून लढा एवढीच विनंती करतोय. सात लाख करोड तेलंगणाचं बजेट आहे साडेतीन लाख कोटीचं, आणि तेलंगणानं शेतकऱ्यासाठी पैसे ठेवले पंचेचाळीस हजार कोटी. तिथल्या धान, आम्ही तिथल्या धान उत्पादक, तिथला सोयाबीन उत्पादक, तिथला कापूस उत्पादक आले एकरा मागं पाच हजार देतो, गारपीट येऊ नाही येऊ काही नो, समांतर भावांतर योजना पाच हजार रुपये देतो. आणि आपलं सरकार काय देऊन राहिलंय? म्हणजे दिवाळी चांगली करू, दिवाळी अंधारात नाही गेली पाहिजे. अबे साल्या, आमचं आयुष्य अंधारात चाललं, तू काय दिवाळी चांगली करणार आहे? आणि पाच हजारांना दिवाळी चांगली होणार आहे का रे? तुम्ही साले दोन दोन लाखाचे फटाके फोडणार, आम्हाला पाच हजारात समाधान करणार, एवढे एवढे आहे का हो आम्ही? लाता मारा, तुमच्या एका गावचं एका गावचं नुकसान, एका एकरा माग कापसाले पाच हजार तुम्हाला कमी भेटलं, पाच हजार एका क्विंटला माग भेटले कमी, एका क्विंटला माग, आणि पंधराशे बहिणीला दिले, म्हणजे तुमच्यातून लुटले, अर्धे बहिणीला पाठवले, अर्धे यानं साले खिशात ठेवले. आता पाच हजार रुपये पर क्विंटल नुकसान झालं, एकरी जर आठ क्विंटल पकडला तर चाळीस हजाराचं नुकसान एका एकरवाल्या शेतकऱ्याचं आहे. पुऱ्या गावात जर दोन हजार एकर जमीन असेल तर चार दोन्ही दोन्ही ऐंशी कोटीचं नुकसान आहे. आणि तो कुठे जर इथं काय म्हणते एखाद्या पन्नास लाख रुपये टाकले आणि भूमिपूजनले आला ना तर तुम्ही डमरू वाजून तयार आहे स्वागत करा. हे सगळं गणित असंच आहे. म्हणजे दोन तुमच्या गावाला ऐंशी कोटीनं फक्त कापसामध्ये लुटलं आणि पन्नास लाखासाठी जर भूमिपूजन करायला तुम्ही डमरू वाजत असाल तर डमरू वाजू नका, लात मारा साल्याले, मग विचार करा.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.